माझी लोकांका
ह्या सगळा बरोबर बोलला, पण मी काय म्हणते, वाईट तोंडात.
हा. बोलो. हा? तुका ते तिकिटा पाडूक बसलो का चुगले करूक बसवलेलो?
ते मी नाही करणार.
मग मग शुभारंभाच्या पहिल्या प्रयोगाआधीच त्यांका कसा काय कळला ह्या नाटकात हिंदू देवतेचा अपमान केलेलो होतो?
मग काय? जाहिरातीवरसून.
हा हा. अरे बाबा, तुम्ही किती असे दिगंबर? नाही नाही, माका तसा नाही म्हणत होता. म्हणजे नाटक सुरू होऊच्या आधीच प्रेक्षकांच्या समोर यायचा नाही असा तुमका कोणी शिकवलं नाही का रे?
गाव कळला मला, हा हा तुझ गाव कळला मला. नम्मी नम्मी करी तुझसी, नम्मी नम्मी करी तुझसी, नम्मी नम्मी करी.
कावड बाल जातो काशीला, जातो काशीला, कावड खांद्याला, कावड खांद्याला, कावड बाल जातो काशीला, जातो काशीला.
जातो कशीला, जातो कशीला,
ए हरी, तो गेलो काशीला?
जातो कशीला. हा.
अरे तो गेलो.
अरे तो पळालो.
अरे हो.
तुला एकटं सोडून सगळे पळाले.
आणि ह्याच्या जीवाचा जर काय बरा वाईट झाला तर त्याची जबाबदारी तू घेतलास का तुझ्या डिपार्टमेंट?
हा प्रश्न मला न विचारता त्याला विचारा ज्याने हे कृत्य केलंय.
हो ना, मग त्या करणाऱ्याला पकड. <laughs> आम्हाला का थांबवतोस?
आम्ही काय अगदी सगळा सोडून नाही आलोय.
अरे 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 हे अरे
पैशाचं बोलता धरलं. बघा बघा आप्पा, त्याला त्याला पण माणुसकी आहे, पण ह्या दुर्योधनाला ऍडजस्ट म्हणत नाही.
बरा झाला तूच बोललो.
मग?
काय?
अरे मी दिग्दर्शक सरांना सांगितलं होतं, पूर्वकल्पना दिली होती. जिथे सामान्य माणूस पोलीस स्टेशनची पायरी चढायला घाबरतो तिथे.
हो हो काय हो काय हो. हा त्या नाटक सोडून गेला म्हणजे बिना द्रौपदीचं नाटक करताल का तुम्ही?
म्हणणं काय तुझं?
ए बाबा, तू तुझी चूक कबूल कर आणि तुझी माफी माग, सॉरी म्हणतो जा.
माझी काय चूक? मी का माफी मागू?
अरे मग सोन्या, पहिलं दुसरं प्रेम करी होतास ना, तसं तरी प्रेम कर त्याच्यात.
त्याने भले प्रेमाची कितीही कबुली दिली तरी ती थांबणार नाही. काय हवंय काय तुला?
बाकी आता काय माझ्या प्रेक्षकांका देईन, कळलं ना? पण त्या सगळ्या पाणी फिरला रे.
तरी मंडळी, बाहेर नाश्त्या पाण्याची व्यवस्था केलेली. एक बारीकशी विनंती, तुम्ही तुमच्याच पैशात काय वया तर घेऊन खा. हा, तोपर्यंत 10 मिनिटात बाहेरचा सगळा निपटवतंय आणि तुमच्या समोर हजर होतंय आणि संगीत महासंग्राम तुमच्या समोर मी सादर करतोय. ह्यो ह्या आप्पा मालवणकरचो शब्द. अहो, इतको कड काढला.